तर तिकडे kapil patil हे आज आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत. भिवंडीमध्ये शक्ती प्रदर्शन करत ते आप-, आपला अर्ज भरतील. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे यावेळेला उपस्थित राहणार आहेत. तर kapil patil हे पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत आणि आज ते आपला उमेदवारी अर्ज भरतात. यावेळेला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उपस्थित राहतील अशी माहिती आहे. kapil patil आज उमेदवारी अर्ज भरणार आहेत आणि या निमित्तानं भिवंडीमध्ये शक्ती प्रदर्शन केलं जाईल. अ, प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्यासोबत आहेत. धनंजय, kapil patil उमेदवारी अर्ज भरतायत, देवेंद्र फडणवीस यांची उपस्थिती असणार आहे, पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. अर्थातच कशी तयारी शक्ती प्रदर्शनाची आपल्याला त्या ठिकाणी भिवंडीमध्ये दिसतीये?
गुरु, आपण जर पाहिलं तर आज पाचव्या टप्प्याचा अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे आणि यासाठीच भिवंडीमध्ये kapil patil हे मैदानात आहेत. त्यांच्या समोर सुरेश म्हात्रे हे आव्हान असणारे, निलेश सांबरे यांचं आव्हान असणारे. मात्र आज जर पाहिलं तर kapil patil हे मोठं शक्ती प्रदर्शन जे आहे ते करणार आहे. त्यासाठी आपण जर पाहिला तर रथ या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्याचबरोबर हा छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे. या ठिकाणी महायुतीच्या प्रत्येक घटक पक्षाचे झेंडे या ठिकाणी लागलेले आहे. kapil patil हे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करतील आणि त्यानंतर या भव्य अशा रॅलीला सुरुवात होईल त्यांच्या अर्ज भरण्याच्या, उमेदवारी अर्ज भरण्याच्या. तत्पूर्वी जर आपण पाहिलं तर आता कार्यकर्ते या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे.
हम्म.
त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर एल ई डी स्क्रीन असलेल्या गाड्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर इथे साऊंड सिस्टम मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे नक्कीच आपण जर पाहिलं तर आज मोठं शक्ती प्रदर्शन जे आहे ते kapil patil यांच्या कडून केलं जाईल. त्याचबरोबर यामध्ये महत्त्वाचं जर पाहिलं तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फड-, फडणवीस हे स्वतः या आजच्या रॅलीमध्ये उपस्थित असणार आहे.
हम्म.
बाराच्या दरम्यान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे या रॅलीमध्ये असतील.
बर. हम्म.